नमस्कार. आकाशातून अचानकपणे आलेल्या गूढ आवाजाने नागरिक हैराण. जिल्हाभरात शहादा, नंदुरबार, तळोदा या परिसरामध्ये आज दुपारी अचानकपणे मोठा आवाज झाल्याने नागरिक भयभीत झाले असून हैराण आहेत. कुठेतरी भूकंप झाला असावा किंवा स्फोट झाला असावा असे वेगवेगळे कयास नागरिक लावत आहेत. एकमेकांना फोन लावून विचारत आहेत. नातेवाईकांना, मित्रमंडळींना फोन करून या आवाजाचे गूढ उकलण्याचा प्रयत्न करीत आहेत. सदर आवाजाविषयी तहसीलदार यांना विचारणा केली असता त्यांनी सदरील आवाजाविषयी कुठलीही माहिती नसून हा भूकंपाचा हादरा नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. परंतु या संदर्भात जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाला माहिती विचारली असल्याचे त्यांनी सांगितले आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडनं माहिती मिळाल्यानंतर या गूढ आवाजाचे रहस्य उलगडेल यात शंका नाही. परंतु या आवाजामुळे सध्या तरी नागरिक भयभीत झाले असून हैराण असल्याचे दिसून येत आहे. एकमेकांना, नातेवाईकांना, आप्तेष्टांना फोन करून माहिती विचारत असल्याचे चित्र सध्या शहरात दिसून येत आहे. K10 News network, Shahada.